नमस्कार, आज आपण माहिती अधिकाराच्या एका अशा पैलूवर बोलणार आहोत जे अक्षरशः एका ब्रह्मास्त्रासारखं काम करतं. सर्वोच्च न्यायालयाच्या एका जबरदस्त निकालामुळे सामान्य माणसाच्या हातात एक असं शस्त्र आलंय जे भ्रष्टाचाराच्या मोठ्या मोठ्या भिंती पाडू शकतं. चला तर मग हे शस्त्र नेमकं काय आहे आणि ते वापरायचं कसं हे सोप्या भाषेत समजून घेऊया. तुमच्यासोबत असं होतं का की गावातल्या एखाद्या कामात काहीतरी गडबड आहे हे तुम्हाला माहिती आहे? तुम्ही RTI अर्ज टाकता आणि तुम्हाला उत्तर मिळतं, माफ करा, ही माहिती खाजगी आहे, आम्ही नाही देऊ शकत. मग काय, सगळा उत्साहच निघून जातो नाही का? पण थांबा, आता या उत्तराला घाबरायचं काहीच कारण नाही, कारण यावर एक पक्का कायदेशीर उपाय आहे. अनेकदा सरकारी कार्यालयांमध्ये माहिती मागितली की खाजगी माहिती असल्याचं कारण पुढे करून एक गुप्ततेची भिंतच उभी केली जाते. जणू काही ती फाईल म्हणजे अधिकाऱ्याची वैयक्तिक मालमत्ताच आहे. आणि खरा पेच इथेच आहे, बरोबर ना? जर आपल्याला कामाची फाईलच मिळाली नाही, बिलं मिळाली नाहीत, अधिकाऱ्यांनी काय निर्णय घेतले तेच कळलं नाही, तर आपण भ्रष्टाचार झालाय हे सिद्ध तरी कसं करणार? कायदा आपल्याला आधी पुरावा आणायला नाही सांगत, उलट पुरावे गोळा करण्यासाठीच तर माहितीचा अधिकार हे एक साधन आपल्याला दिलंय.
पण आता ही गुप्ततेची जी भिंत आहे ना, ती सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाने अक्षरशः जमीनदोस्त केली आहे. 2019 साली सुभाषचंद्र अग्रवाल प्रकरणात जो निकाल आला, त्याने माहिती नाकारण्याच्या सगळ्या पळवाटाच बंद करून टाकल्यात.
सर्वोच्च न्यायालयाने ना एक खूप महत्वाची गोष्ट अगदी स्पष्ट केली आहे. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याच्या दोन वेगवेगळ्या भूमिका असतात. एक म्हणजे तो एक व्यक्ती असतो ज्याचं स्वतःचं खाजगी आयुष्य आहे, म्हणजे त्याचं घर, त्याचा पत्ता, त्याचं वैयक्तिक बँक खातं किंवा त्याचे मेडिकल रेकॉर्ड्स. ही माहिती नक्कीच खाजगी आहे. पण दुसरी भूमिका आहे लोकसेवक म्हणून, आणि या भूमिकेतून तो जे काही काम करतो, म्हणजे निर्णय घेणं, फाईलवर शेरे मारणं, जनतेच्या पैशाचा वापर करणं, हे त्याचं खाजगी काम असूच शकत नाही. न्यायालयाने अगदी ठणकावून सांगितलंय की सरकारी अधिकारी जेव्हा आपल्या पदावर बसून काम करतो तेव्हा त्याची प्रत्येक कृती ही सार्वजनिक क्रिया म्हणजे पब्लिक ॲक्टिव्हिटी असते, ती त्याची पर्सनल ॲक्टिव्हिटी नसते. त्यामुळे ही माझी वैयक्तिक बाब आहे असं म्हणून माहिती टाळता येणार नाही.
तर मग या निकालाने आपल्या RTIच्या भात्यात नक्की कोणती शस्त्र दिली आहेत? चला अशी तीन मुख्य हत्यारं समजून घेऊया, जी तुमचा अर्ज आणि अपील एकदम धारदार बनवतील.
हे आहे आपलं पहिलं आणि सगळ्यात शक्तिशाली शस्त्र, कायद्याचं कलम 8(2). याला संसदेचं तत्व असंही म्हटलं जातं. याचा अर्थ अगदी सरळ आणि सोपा आहे. जी कागदपत्र देशाची संसद किंवा आपल्या राज्याची विधानसभा बघू शकते, तीच कागदपत्र बघण्याचा अधिकार देशाच्या प्रत्येक सामान्य नागरिकाला आहे. विषय संपला. आता तुम्हीच विचार करा, आपले खासदार आणि आमदार सरकारी पैशांबद्दल, योजनांबद्दल, टेंडर्सबद्दल, ऑडिट रिपोर्टबद्दल प्रश्न विचारू शकतात ना?
मग ह्याच तत्वानुसार ही सगळी माहिती मिळवण्याचा अधिकार तुम्हाला आणि मला सुद्धा आहे, यात कोणतीही शंका नाही. आता बघूया दुसरा हत्यार, समतोल चाचणी किंवा बॅलन्सिंग टेस्ट. इथे कायदा माहिती अधिकाऱ्याला एका तराजू घेऊन बसायला सांगतो. एका पारड्यात ठेवायची आहे एखाद्या व्यक्तीची गोपनीयता आणि दुसऱ्या पारड्यात ठेवायचं आहे व्यापक जनहित. आणि मग बघायचंय की कुठलं पारडं जड होतंय. जर जनहिताचं पारडं जड झालं तर माहिती द्यावीच लागेल, ही त्यांची जबाबदारी आहे. ही चाचणी कशी करायची याचे तीन सोपे टप्पे आहेत. अधिकाऱ्याने स्वतःला विचारायचं. पहिलं, ही माहिती खरंच वैयक्तिक आहे का? दुसरं, ही माहिती उघड करण्यात लोकांचं काही भलं आहे का? आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जनहित मोठा आहे की त्या एका व्यक्तीची गोपनीयता? आणि लक्षात ठेवा, जनतेच्या पैशाचा हिशोब हा नेहमी नेहमीच जनहिताचा विषय असतो. आणि आपला तिसरा हत्यार आहे कलम 10, ज्याला आपण सोप्या भाषेत ब्लॅकआउट नियम म्हणू शकतो. म्हणजे काय, तर समजा एका फाईलमध्ये एखाद्या अधिकाऱ्याचा आधार नंबर किंवा बँक अकाउंट नंबरसारखी खाजगी माहिती आहे, तर अधिकाऱ्याने काय करायचं, तेवढ्या भागावर काळ्या शाईचा पेन फिरवायचा आणि बाकीची संपूर्ण फाईल जशीच्या तशी द्यायची. याचाच अर्थ एखाद्या छोट्याशा खाजगी तपशिलामुळे अख्खी फाईल खाजगी म्हणून नाकारता येणार नाही. अधिकाऱ्याचा पॅन नंबर, आधार नंबर, घराचा पत्ता लपवा, पण त्याने फाईलवर काय लिहिलंय, काय निर्णय घेतलाय हे सगळं द्यावंच लागेल. चला, आत्तापर्यंत आपण जी थेअरी शिकलो ती प्रत्यक्षात मैदानात कशी वापरायची ते बघूया. तुमचा RTI अर्ज आणि अपील इतकं पक्कं बनवूया की ते नाकारायची अधिकाऱ्याची हिंमतच होणार नाही. तुमचे प्रश्न नेहमी थेट आणि रेकॉर्ड मागणारे असावेत, म्हणजे अधिकाऱ्याला पळायला जागाच उरणार नाही. उदाहरणार्थ असं विचारा, या कामासाठी मंजूर झालेला निधी, वाटप झालेला निधी आणि झालेल्या खर्चाची माहिती द्या आणि त्या संबंधित सर्व फाईल नोटिंगच्या प्रती द्या. किंवा या कामाचे सर्व ऑडिट रिपोर्ट आणि त्यावर काय कारवाई केली याचा अहवाल द्या. असे थेट प्रश्न विचारा. समजा तरीही तुमचा अर्ज नाकारला गेलाच, तर पहिल्या अपिलामध्ये हा मुद्दा एकदम ठामपणे मांडा. लिहा की जनमाहिती अधिकाऱ्याने माहिती खाजगी आहे असं कारण देणं हे सर्वोच्च न्यायालयाच्या सुभाषचंद्र अग्रवाल निकालाचं थेट उल्लंघन आहे. या माहितीत जनतेचं हित गुंतलेलं आहे, त्यामुळे माहिती नाकारण्याचा निर्णय रद्द करून माहिती देण्याचे आदेश. आणि दुसऱ्या अपिलामध्ये खुलं शासन म्हणजेच ओपन गव्हर्नमेंट या तत्वाचा आधार घ्या. सांगा की पारदर्शक कारभार हे लोकशाहीचं हृदय आहे आणि सरकारी तिजोरीतून खर्च होणाऱ्या प्रत्येक पैशाचा हिशोब जाणून घेण्याचा नागरिकांना पूर्ण अधिकार आहे, असं सर्वोच्च न्यायालयानेच म्हटलेलं आहे. चला तर मग या सगळ्या चर्चेचं सार काय? एक जबाबदार नागरिक म्हणून RTI वापरताना काय करायला हवं आणि काय टाळायला हवं याची एक छोटी पण महत्त्वाची सनद पाहूया.
काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तुमचे प्रश्न एकदम थेट, सोपे आणि स्पष्ट असावेत. एका अर्जात एकाच विषयावर माहिती मागा. तुम्हाला माहिती का पाहिजे हे सांगायची कायद्यानुसार अजिबात गरज नाही. आणि एक प्रोटिप, तुम्ही स्वतःच अर्जात लिहा की कलम 10 नुसार आवश्यक असल्यास खाजगी तपशील लपून उर्वरित माहिती द्यावी.
असं केल्याने अधिकाऱ्याला मदतच होते आणि माहिती मिळणं सोपं जातं. आणि काय करू नये? हे काम का झालं नाही किंवा हे कसं करायला पाहिजे होतं असे प्रश्न विचारू नका. कारण RTI कायदा फक्त उपलब्ध रेकॉर्ड देतो, अधिकाऱ्यांची मतं किंवा स्पष्टीकरणं नाही. आणि हो, अर्जात कधीही अपमानकारक भाषा वापरू नका. कारण शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक जागरूक नागरिकच लोकशाहीचा खरा पहारेकरी असतो. माहितीचा अधिकार हे आपलं शस्त्र आहे, ते जपून आणि प्रभावीपणे वापरूया. तर मग आता RTIचं हे ब्रह्मास्त्र तुमच्या हातात आहे. आता तुम्हीच विचार करा, याचा वापर तुम्ही आपल्या परिसरात, आपल्या गावात, आपल्या शहरात पारदर्शकता आणण्यासाठी आणि कारभार सुधारण्यासाठी कसा करणार?
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.